पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे चंद्रे या दुतर्फा रस्त्यावर दूधगंगा नदीवरील धरणापासून ते चंद्रे गावापर्यंत दोन किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या दोन्ही बाजूला काटेरी झुडपाचे अतिक्रमण वाढल्याने रस्ता पूर्णतः झाकला गेला आहे, असे वृत्त दोन दिवसापूर्वी दर्पण न्यूजमधून प्रसिद्ध केले होते. या वृत्ताची संबंधित विभागाने तातडीने दखल घेऊन आज या रस्त्याचे मेंटेनन्स ठेकेदार बी एस पाटील यांनी जेसीबीच्या सहाय्याने तोडून टाकलेत. त्यामुळे प्रवासी विभागातून दर्पण न्यूजचे अभिनंदन होत आहे. या रस्त्याकडे जबाबदार अधिकारी यांनी गेल्या दोन ते तीन वर्षापासून ढुंकूनही पाहिले नसल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला काटेरी झुडपे वाढल्याने वाहन चालवणे कठीण झाले होते. दिवसेंदिवस हा रस्ता काटेरी झुडपाच्या विळख्यात असल्याने या रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली आहे. दूधगंगा नदीवरील धरणापासून पुढे असणाऱ्या कॉर्नरवर मोठी काटेरी झाड आहे. त्या झाडांच्या फांद्या रस्त्यावर आल्या होत्या, त्यामुळे पुढे रस्ता आहे की नाही हे समजत नाही. गेल्या तीन ते चार वर्षापासून या रस्त्यावर काटेरी झुडपे वाढल्याने जबाबदार अधिकारी या रस्त्याकडे पाहायला तयार नव्हते. या रस्त्यावरील काटेरी झुडपे तात्काळ काढून रस्ता मोकळा करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा भाजपचे राधानगरी तालुका वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी गणपती पाडळकर आणि कार्यकारिणी सदस्य व सामाजिक कार्यकर्ते साताप्पा शंकर धनवडे यांनी दिला होता. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर या गावातून भारतीय जनता पार्टी राधानगरी तालुका वाहतूक संघटना अध्यक्ष धनाजी गणपती पाडळकर, मी व माझी टीम साताबा धनवडे या अशा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पाटबंधारा पाटबंधारा पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना आम्ही एक बातमी दिली होती. या बातमीच्या स्वरूपाने काम चालू करण्यास सांगितले होते, ते काम चालू केलेलं आहे. ज्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितले होते त्या कॉन्ट्रॅक्टरने चांगल्या आणि उत्कृष्टपणे काम चालू केलेलं आहे आणि योग्य आणि चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. झाडे वगैरे पूर्ण पूर्ण ढाप्या वगैरे काढण्यात आलेले आहेत व खरोखरच त्या कॉन्ट्रॅक्टदाराचे आम्हाला अभिनंदन आहे व पी डब्ल्यू डी साहेबांचं सुद्धा अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. लगेच तात्कालीन निर्णय घेऊन रस्त्याच्या येणाऱ्या वर्दळीचा अडथळा होता तो अडथळा दूर करण्याचं काम त्याने खरोखरच चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.